दोन लाख रुपये किमतीचा दहा किलो वजनाचा गांजा नामक अंमली पदार्थांसह आरोपितास अटक. विरार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. विरार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी दोन तीस वाजताच्या सुमारास विरार वजन काटा, चंदनसार रोड, विरार पूर्व, तालुका वसई येथे एक इसम गांजा नावाचा अंमली पदार्थ विक्री करण्याकरता येणार असल्याची खात्रीशीर बातमी विरार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास मिळाल्याने सदर बातमीच्या आधारे मिळालेल्या बातमीचा आशय माननीय वरिष्ठांना कळवून वरिष्ठांनी दिलेल्या मार्गदर्शक सूचना व आदेशान्वये लागलीच सदर ठिकाणी सापळा रचून आरोपितांना शिताफीने ताब्यात घेतले. सदर आरोपित याने त्याचे नाव विकास मौर्या, वय सव्वीस वर्ष, राहणार अंधेरी पूर्व, मुंबई असे सांगितले. नमूद आरोपिताची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात दहा किलो वजनाचा एकूण दोन लाख रुपये किमतीचा गांजा नावाचा अंमली पदार्थ मिळून आल्याने तो जप्त करण्यात आला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने विरार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर आठ चार ऑब्लिक दोन शून्य दोन चार गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापार परिणाम करणारे पदार्थ एन डी पी एस अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, वीस ब, दोन ब प्रमाणे दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कामगिरी श्री सुहास बावचे, पोलीस उपआयुक्त परिमंडळ तीन, श्री रामचंद्र देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली विरार पोलीस ठाण्याचे श्री विजय पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री सुशीलकुमार शिंदे, पोलीस निरीक्षक गुन्हे विभाग व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश फडतरे, पोलीस हवालदार सचिन लोखंडे, संदीप जाधव, विशाल लोहार, इंद्रनील पाटील, संदीप शेरमाळे, पोलीस अंमलदार संदीप शेळके, मोहसिन दिवाण, सचिन बळीद, बालाजी गायकवाड, रोशन पुरकर, दत्तात्रय जाधव व प्रफुल्ल सोनार. सर्व नेमणूक विरार पोलीस ठाणे यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.